आणदुर जिल्हा परिषद गटाचे महाविकास आघाडी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट अधिकृत उमेदवार डॉक्टर जितेंद्र कानडे यांचा दणदणीत विजय झाला आहे. विजयानंतर कार्यकर्त्यांनी गुलालाची उधळण करीत आणदूर शहरात डॉक्टर जितेंद्र कानडे यांची जल्लोषात विजयी रॅली काढण्यात आली. विजयी उमेदवार डॉक्टर जितेंद्र कानडे यांनी अणदूरच्या श्री खंडेरायाचे दर्शन घेत आणदूर जिल्हा परिषद गटातील मतदार राजाचे आभार मानले. डॉक्टर कानडे यांच्या विजयाची घोषणा होताच कार्यकर्त्यांनी गुलालाची उधळण करीत मोठा जल्लोष केलाय. धनशक्तीच्या विरोधात सर्वसामान्य मतदार राजाच्या ताकदीवर अणदूरचा गड शिवसेनेकडे पहिल्यांदाच आलाय, अशी प्रतिक्रिया डॉक्टर जितेंद्र कानडे यांनी बोलताना दिली आहे. पाहुयात.
बहुजन आणि सर्वसामान्य नागरिक, सर्वसामान्य मतदार माझ्यासोबत होते. हे अगदी सुरुवातीपासूनच जाणवत होतं की ही निवडणूक जनतेने हातात घेतली आहे. त्यामुळं इतक्या मोठ्या बलाढ्य शक्तीच्या विरोधात, धनशक्तीच्या विरोधात सर्वसामान्य लोकांच्या ताकदीवरती हा अणदूरचा गड शिवसेनेकडे आला असं म्हणायला काही हरकत नाही.
या विजयाचं श्रेय तुम्ही कोणाला देता?
या विजयाचं श्रेय मी खऱ्या अर्थाने या अणदूर आणि परिसरातील सर्व बहुजन आणि सर्वसामान्य नागरिकांना, शेतकऱ्यांना, शेतमजुरा आणि कष्टकरी वर्गाला मी देतो.
तर आपलं विजन काय असेल यापुढे आता?
सर्व लोकांना सोबत घेऊन तळागाळातील लोकांसाठी काम करणं आणि अगदी सर्वांचाच विकास कशा पद्धतीनं करता येईल, आर्थिक विकास कशा पद्धतीनं करता येईल, सामाजिक विकास कशा पद्धतीनं करता येईल आणि जे काही रोजचे प्रश्न आहेत, मूलभूत ज्या काही गरजा आहेत आणि रोजचे जे प्रश्न आहेत त्याच्यावरती तितकंच कार्यतत्पर होऊन मला त्यांच्यासाठी काम कशा पद्धतीने करता येईल, हेच माझं याच्या पुढून 5 वर्षाचं ध्येय असणार आहे.